सातपुड्याच्या कुशीत धुक्याची चादर, मोलगी परिसरात दृश्यमानता घटल्याने जनजीवन विस्कळीत. सातपुड्याच्या पर्वत रांगामध्ये असलेल्या मोलगी परिसरात गेल्या काही दिवसापासून निसर्गाचे रौद्ररूप पाहायला मिळत आहे. पहाटेपासूनच संपूर्ण परिसरात दाट धुक्याची चादर पसरत असल्याने जनजीवन मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाले आहे. धुक्यामुळे दृश्यमानता अत्यंत कमी झाली असून अगदी हाकेच्या अंतरावरील वस्तू दिसणेही कठीण झाले आहे. त्यामुळे वाहन चालकांना दिवसाढवळ्या हेडलाईटचा आधार घ्यावा लागत आहे. धुक्यामुळे अचानक समोर येणारी वाहने, रस्त्यावरील तीव्र वळणे आणि गतिरोधक दिसत नसल्याने अपघाताचा धोका कमालीचा वाढला आहे. दुचाकी, चारचाकी आणि अवजड वाहनांना आपला प्रवास अत्यंत संथ गतीने करावा लागत आहे. या या धुकेमय वातावरणामुळे पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण असले तरी प्रवाशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाकडून वाहन चालकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.